जय गुरुदेव. सावळा राम हृदयी धरा, ज्ञान होता चुकेल 84 फेरा. सावळा राम. लक्ष 84 फेरे हे सारे, भोगोनी येथे आले ती बारे. आपुले स्वहित करोनी घ्या रे, नाहीतरी यमाला दया नाही रे. सावळा राम हृदयी धरा, ज्ञान होता चुकेल 84 फेरा. सावळा राम. नरदेहा येऊनी सार्थक करा, महामोह प्रमाद मृत्यू हातरा. सद्गुरु वचनी दृढ भाव धरा, साधू संगतीने सतश्रवण करा. सावळा राम हृदयी धरा, ज्ञान होता चुकेल 84 फेरा. सावळा राम. श्रवणा वाचोनी कळेना काही, मनन होताची निज ध्यास राही. निज ध्यासे अपरोक्ष अनुभवाई, परमात्मा वाचोनी दुजे काही नाही. सावळा राम हृदयी धरा, ज्ञान होता चुकेल 84 फेरा. सावळा राम. काहीतरी संसारी विरक्ती धरा, भक्ती बळे भगवान आपुलासा करा. तेने गोड होईल संसार सारा, पुरे आता जन्म नको येर जारा. सावळा राम हृदयी धरा, ज्ञान होता चुकेल 84 फेरा. सावळा राम. सकाम कर्म जन्म मरण देते, निष्काम कर्माने चित्तशुद्धी होते. मी माझे सर्व लयाला जाते, अहम जीव आभावे ज्ञानप्राप्ती होते. सावळा राम हृदयी धरा, ज्ञान होता चुकेल 84 फेरा. सावळा राम. कर्म उपासनेने चित्तशुद्धी करा, हरिध्यान नौकेने भवसिंधू तरा. सारा सार विचारे अज आत्मावरा, जीवन मुक्तीने जेथे केला थारा. सावळा राम हृदयी धरा, ज्ञान होता चुकेल 84 फेरा. सावळा राम. देहादी दृश्य न सोनी भासे, रश्मीच्या ठाई मृगजळ जैसे. आकाश पुष्प कोठेची नसे, वंध्या पुत्र हे नाममात्र आशे. सावळा राम हृदयी धरा, ज्ञान होता चुकेल 84 फेरा. सावळा राम. तैसे हे सर्व भुलू नका कोणी, ज्यासाठी आले ते साधा जनी. अमूल्य आयुष्य का करिता हानी, परमात्मा वाचोनी सोडविना कोणी. सावळा राम हृदयी धरा, ज्ञान होता चुकेल 84 फेरा. सावळा राम. सद्गुरु वचनी दृढ भाव धरिला, त्याने द्वैत दृश्याचा अभाव झाला. अद्वैत तत्वाचा अनुभव आला, विपरीत भावनेचा क्षय समळी झाला. सावळा राम हृदयी धरा, ज्ञान होता चुकेल 84 फेरा. सावळा राम. शास्त्रगुरु आत्मा प्रचिती येता, अनुभवा ठाई हरपली चिंता. पुढे काही कर्तव्य नाही उरले आता, जे शेष प्रारब्ध देहाचे माथा. सावळा राम हृदयी धरा, ज्ञान होता चुकेल 84 फेरा. सावळा राम. अज्ञान दृष्टीने प्रारब्ध दिसे, सज्ञान दृष्टीने ब्रह्माची आशे. ज्ञान होता संचित क्रियमाण नाशे, जगताचा अत्यंत अभाव आशे. सावळा राम हृदयी धरा, ज्ञान होता चुकेल 84 फेरा. सावळा राम. संत संगतीने ज्ञान प्राप्त झाले, ब्रह्म अनुभवी चित्त विराले. वासना अभावे विश्व नाही झाले, आवडीने धरली राम पाऊले. सावळा राम हृदयी धरा, ज्ञान होता चुकेल 84 फेरा. सावळा राम. रामचंद्र भगवान की जय.